हाय हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपला Stich with Asmita k या यूट्यूब चॅनलवरती. मी अस्मिता तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे पाहणार आहोत की आपल्या मशीनची काळजी जी आहे ती योग्य प्रकारे कशी घ्यावी आणि तिला ऑइलिंग जे आहे तर ते योग्य प्रकारे कसं करावं आणि कुठल्या कुठल्या ठिकाणी आहे ते ऑइलिंग करावं याचे मी पूर्ण डिटेल माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ आपला शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मैत्रिणींनो, आपलं मेन जे आहे मशीन खराब होण्याची कारणं जे आहे ती 80 ते 90% हेच कारणं असतात की आपण आपल्या मशीनला जे आहे ते योग्य प्रकारे ऑइलिंग वेळच्या वेळी करत नाही आणि त्याच्यामुळं काय होतं, मशीन केव्हा केव्हा जाम होते, कधी कधी त्याचं चाक जाम होतं, कधी कधी आपली टीप जी आहे ती सरळ येत नाही किंवा असे काही छोटे मोठे प्रॉब्लेम्स आहेत ते येत असतात. पण आपण जर का योग्य प्रकारे जर मशीनची ऑइलिंग केली, वेळच्या वेळी तिची काळजी घेतली, तिचा योग्य प्रकारे मेंटेनन्स ठेवला तर नक्कीच आपल्याला शिवतेवेळी काहीही प्रॉब्लेम येत नाही, मशीन काहीही प्रॉब्लेम करत नाही. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मैत्रिणींनो, ऑइलिंग करण्याच्या आधी सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे तर मशीन जी आहे ती आपली ती अशा प्रकारे आहे ती उलटी करून घ्यायची. आता उलटी का करायची का, कारण की त्या मशीनला जे आहे ते आपल्याला व्यवस्थित क्लीन करायचे आहे. कुठे कचरा, धूळ, माती हे जे काय म्हणजे आपण जे शिवतो कधी कधी कपड्यांचे धाग्याचे कचरा अडकलेला असतो आणि त्याच्यामुळं आणि धुळीमुळे पण घाण जे आहे ते आपल्या मशीनवर येऊन बसलेले असते. तर आधी काय करायचं आहे, खराब कपडा घ्यायचा आहे आणि जर काही ते असेल काही कचरा किंवा धागे दोरे काही अडकलेले असतील, धूळ जमा झाली असेल, ती व्यवस्थित अशी त्या खराब कपड्याने जे आहे ती स्वच्छ करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता मैत्रिणींनो, मी जे आहे ते व्यवस्थित आपल्या मशीनला जो काही धूळ वगैरे काय आहे ती व्यवस्थित साफ करून घेतलेले आहे. आणि तुम्ही इथे आपण बॉबिन केस जिथं टाकतो त्या शटलमध्ये पण पाहू शकता, मी व्यवस्थित साफ करून घेतलेले आहे. आता इथे थोडंफार कचरा आहे तो आपण व्यवस्थित साफ करून घेऊया. मी आता आठवड्यातनं एकदा तरी ऑइलिंग करते आणि मशीन जे आहे ते स्वच्छ करून घेते. त्यामुळे माझ्या मशीनला काही जास्त कचरा आहे तो काही बसलेला नव्हता, पण मी एक तुम्हाला सांगण्यासाठी मी पुन्हा एकदा त्याला व्यवस्थित क्लीन करून दाखवत आहे. तर मैत्रिणींनो, मी आता हे आहे ते मशीन पूर्णपणे स्वच्छ करून घेतलेले आहे. तर मी आता तुम्हाला दाखवते की मशीनला ऑइलिंग खालच्या बाजूने कुठल्या कुठल्या ठिकाणी करायचं आहे. तर व्यवस्थित लक्षपूर्वक तुम्ही पहा इथे. तर इथे आपण इथे पाहू शकता की इथे आपल्या मशीनला इथे असे हे जॉईंट दिसत आहेत. मशीनचं पार्ट म्हणजे जिथे जॉईंट्स केलेले आहेत. ओके, तर ते व्यवस्थित पाहून घ्या, तिथं आपल्याला ऑइलिंग करायचं आहे, जेणे की मशीन जे आपले फिरते तर ते ह्या पार्ट्समुळे फिरत असते, तर मग त्याला ऑइलिंग आपण करून घ्यायचं आहे. खालच्या बाजूला इथे पाहू शकता, जिथं आपलं मशीनचं इथे चाक असतं तर त्याच्या खाली हे जे फिरतं तर हे आहे, म्हणजे इथे जिथे जिथे नट्स वगैरे लावलेले आहेत ते पार्ट्स म्हणजे दोन पार्ट्स एकत्र आलेले आहेत, तर तिथे जे आहे ते आपल्याला ऑइलिंग करायचं आहे. आणि त्याच्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही, इथे एक तुम्हाला होल दिसत आहे, तर त्या होलमध्ये देखील तुम्हाला ऑइल टाकून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर इथे पाहू शकता, इथे पण आहे जे ते आपल्याला ऑइलिंग करून घ्यायचं आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर जिथे जिथे दोन पार्ट जे आहेत आपले एकत्र केलेले असतात तर तिथे आपल्याला ऑइलिंग करून घ्यायचे असते. आता त्याच्यानंतर झालं इथं खालच्या बाजूला इथं दिसते आहे, इथे पण आपल्याला जे आहे ते ऑइलिंग करून घ्यायचं आहे, अगदी व्यवस्थित तेल टाकून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर इथे पाहू शकता, इथे आतल्या बाजूला तुम्हाला इथे एक होल दिसेल, त्या होलमध्ये देखील तुम्हाला ऑइल टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे जे दोन पार्ट जिथे इथे नट लावलेला आहे आणि हे दोन पार्ट आहेत तर तिथे पण आहे ते आपल्याला ऑइलिंग करून घ्यायचं आहे. ओके, आता इकडच्या पार्टला पूर्ण आपण ऑइलिंग करून घेतलेले आहे. आता इथे शटलच्या साईडला आपण कुठे कुठे ऑइलिंग करायचं आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे पाहू शकता, इथे एक तुम्हाला होल दिसत आहे, तर त्या होलमध्ये देखील आपल्याला ऑइलिंग करायचं आहे, ऑइल टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर इथे पाहू शकता, इथे पण एक मशीनला नट लावलेला आहे, तिथे पण जॉईंट येतो आहे, तर त्याच्यावरही आपल्याला जे आहे ते ऑइलिंग करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मैत्रिणींनो तुम्ही पाहू शकता, इथे पण एक खालच्या बाजूला आपल्या बरोबर शटल जे असतं त्याच्या बाजूला इथे पण असं आहे, तर त्या पार्टलाही आपल्याला जे आहे ते ऑइलिंग व्यवस्थित करून घ्यायचं आहे. ओके, आणि त्याच्यानंतर इथे शटलच्या पण खालच्या बाजूला इथे ऑइलिंग आपल्याला करून घ्यायचं आहे. तर हे म्हणजे जिथे जिथे आपले हे पार्ट आपल्याला असे जोडलेले दिसतात, नट्स लावलेले दिसतात, तर तिथं तिथं जो गॅप असतो तर तिथं आपल्याला ऑइलिंग जे आहे ते करून घ्यायचं आहे. ओके, हां, तर हे झालं, हे खालच्या पार्ट्सना जे आहे ते आपलं ऑइलिंग करून झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मशीन जे आहे ते अशा प्रकारे अशा प्रकारे जे आहे ते आपल्याला इथे अशी करून घ्यायची आहे, उभी करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर हा आपला जो आहे तो शटलचा भाग येतो आहे. तर शटलचा भाग देखील आपल्याला काय करायचा आहे, जर का खराब झाला असेल तर व्यवस्थित क्लीन करून घ्यायचा आहे. आतल्या बाहेरच्या बाजूने दोन्ही साईडने अगदी व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे मैत्रिणींनो, आपल्याला शटलच्या आतल्या बाजूला जे आहे ते असं थोडं थोडं ऑइल सोडून घ्यायचं आहे. ओके, तर या शटलच्या ह्याच्यात आणि त्याच्यानंतर एका साईडला ऑइल सोडून झाल्यानंतर चाक जे आहे ते आपलं गोल गोल फिरवायचं आहे. आता एका साईडून ऑइलिंग करून झालेलं आहे शटलच्या आतमध्ये आणि मग इथे परत इकडे दुसऱ्या बाजूने जे आहे ते आपल्याला व्यवस्थित प्रकारे ऑइलिंग जे आहे ते टाकून घ्यायचं आहे. लक्षपूर्वक का आणि पहा आणि आपलं जर का व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. तर खालच्या बाजूने आपलं पूर्ण ऑइलिंग जे आहे ते करून झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर इथे पाहू शकता मशीनच्या वरच्या बाजूला इथे आपल्याला दोन होल दिसत आहेत, तर त्या होलमध्ये देखील आपल्याला जे आहे ते ऑइलिंग करून घ्यायचं आहे. त्याच्या आधी जर का मशीन थोडी घाण झाली असेल तर ते स्वच्छ करून घ्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये जे आहे ते आपल्याला ऑइलिंग करून घ्यायचं आहे, याच्यामध्येही आणि याच्यामध्येही. आणि त्याच्यानंतर इथे मैत्रिणी पाहू शकता इथे कंपल्सरी तुम्ही म्हणजे खालच्या साईडला अगदी आठवड्याने जरी ऑइलिंग केलं तरी चालतंय, पण इथे जे आहे ॲटलिस्ट दिवसाआड तरी इथे ऑइलिंग आपल्याला जे आहे ते टाकावं लागतं, त्याने आपली मशीन जे आहे ते स्मूथली चालते. ओके, तर इथे ऑइल असं लिहिलेलं देखील आहे माझ्या मशीनवर. तर ह्या तीन जे होल दिसत आहेत तर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला ऑइल जे आहे ते टाकून घ्यायचं आहे. ओके, आता हे झालं आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे मैत्रिणींनो, या साईडला इथे पाहू शकता आपलं मशीनचं चाक फिरवायचं आहे आणि याच्यामध्ये हे जो आपला भाग वर खाली वर खाली असा होत असतो तर त्याच्यामध्ये पण काय करायचं आहे मैत्रिणींनो, थोडासा गोल गोल चाक फिरून असं त्याच्यामध्ये ऑइल टाकून जे आहे ते आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे जे आपलं ह्याच्या बाजूला एक अजून एक तुम्हाला भाग दिसत आहे तर त्याच्यामध्ये देखील आपल्याला आहे ते ऑइलिंग करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मैत्रिणी पाहू शकता इथे आपला जो दाब येतो दाब शिलाई मशीनचा, त्या दाबाच्या बाजूला पण एक आपल्याला इथे छोटासा होल दिसत आहे, तर त्या होलमध्ये देखील मैत्रिणींनो आपल्याला जे आहे ते ऑइल टाकून घ्यायचं आहे. ओके, आता इथे ऑइल टाकल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, ही मशीनच्या इथं पाहू शकता तुम्ही, ही जो मशीनचा पार्ट आहे तर त्याच्या आतमध्ये पण थोडंसं इथे या साईडला इथे आपल्याला ऑइलिंग करून घ्यायचं आहे. आता हे पुढच्या पूर्ण भागाला ऑइलिंग करून झाल्याच्या नंतर इथे मागच्या बाजूला तुम्ही पाहू शकता इथं जे असं हे पॅक केलेला एक पार्ट येतो, तर तो त्याचा फक्त स्क्रू फक्त थोडासा असा ढिला केला की त्याचं झाकण जे आहे ते ओपन होतं. ओके, तर ते स्क्रू अजिबात काढायचा नाही आहे, कारण की तो लूज केला तर तरीसुद्धा हे झाकण जे आहे ते अशा प्रकारे ओपन होतं. तर आता इथे आतल्या बाजूला पाहू शकता, इथे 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 पण आहे जे त्याचं वरच्यावर ऑइल सोडून घ्यायचं आहे आपल्याला. मी तुम्हाला एकदम जवळून दाखवत आहे, तर व्यवस्थित पहा. तर अशा प्रकारे ऑइल सोडून घ्यायचं आहे आणि मग नंतर त्या स्क्रूला आपण हातानेच टाईट करून घेऊ शकतो. ओके, आणि त्याच्यानंतर हे जे आपलं मशीनचं जे चाक असतं तर ते चाकाच्या इथे पण एक तुम्ही पाहू शकता, इथे एक असा ओपन असा पार्ट दिसत आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला ऑइलिंग जे आहे ते टाकून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपण आता पूर्ण मशीनला ऑइलिंग जे आहे ते करून घेतलं आहे. तर हे ऑइलिंग तुम्हाला कधी करायचं आहे, तर ऑइलिंग आपल्याला दर आठवड्याला खालच्या साईडून कंपल्सरी करायचं आहे आणि वरच्या साईडला इथे ऑइलिंग जे आपण टाकतो ते दिवसाआड तुम्ही करू शकता. त्याच्यामुळे काय होतं, आपली मशीन एकदम स्मूथली चालते आणि आपल्याला काही पुढे म्हणजे 90% प्रॉब्लेम इथेच संपून जातात. आणि शक्यतो काय करायचं आहे की शक्यतो मशीनला ऑइलिंग आहे ते रात्रीच करायचं. मीही रात्रीच करून ठेवते. त्याने काय होतं, ते जे आपण ऑइल टाकलेलं असतं त्याच्यामध्ये जे आपण हे तेल टाकतो तर ते पूर्णपणे मुरतं त्याच्यामध्ये मशीनच्या पार्ट्समध्ये आणि मशीन अजून स्मूथली चालते. तर हा असा आपला व्हिडिओ होता. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपला व्हिडिओ तुम्ही तुमच्या मैत्रमैत्रिणींना देखील शेअर करू शकता, ज्या नवीन शिकत असतील त्यांना. खूपच असा आपला हा महत्त्वपूर्ण आणि इम्पॉर्टंट व्हिडिओ होता. तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया पुन्हा एकदा एका छानशा नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.